जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी Dilip Surwade, एक पत्रकार, साहित्यिक आणि माजी नगरसेवक, शिवसेना भुसावळ. सध्या छावा या चित्रपटाने संपूर्ण देशामध्ये तरुणांपासून आबालवृद्ध या सर्वांचं एक आकर्षण तर ठरलंच आहे, परंतु छावा या चित्रपटाच्या ऐतिहासिक कथेमध्ये तरुणांमध्ये जी उत्स्फूर्त भावना उफाळून येत आहे आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर झालेला ज्या प्रकारचा एक अत्याचार आहे, त्या अत्याचाराच्या भावनेविरोधात संपूर्ण देशामध्ये.